आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MH10 Sangli News. Jat तालुक्यातील सोन्याळी या गावातील वादाच्या भोवऱ्यात अडकलेले श्री विजय विठ्ठल हायस्कूल येथे सध्या हे स्कूल प्रशासकीय ताब्यात असल्याने येथे विद्यार्थ्यांच्यावरती अन्यायकारक घटना घडत आहेत. याबाबत समाज कल्याण व शिक्षण विभागाने दखल घेत नाहीत. तसेच विद्यार्थ्यांना दिले जाणारे शालेय पोषण आहारमध्ये टक्केवारीच्या भानगडीतून विद्यार्थ्यांना दिला जाणारा पोषण आहार दिला जात नाही. तसेच मलिदा व टक्केवारी खाणाऱ्या शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांची तात्काळ चौकशी झाली पाहिजे व संस्थेतील गैरकारभाराचीही चौकशी झाली पाहिजे. कारण असे जत तालुक्यातील बऱ्याच शिक्षण संस्थेत हा प्रकार घडत असताना शिक्षण विभागाने फक्त टक्केवारी खाणे हा एकच भाग धरल्याने येथील संस्थाचालक यांचे पेव फुटले आहे. तसेच विद्यार्थ्यांच्यावरती होणारा अन्याय तात्काळ न थांबवल्यास सोनळगावचे समाजसेवक दावल नदाफ हे आंदोलन करणार आहेत व दिला जाणारा पोषण आहार अनेक वर्षापासून निकृष्ट दर्जाचा दिला जातो. त्याबाबत जतचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर शेठ यांनी तात्काळ लक्ष घालावे व संस्थेच्या गैरकारभाराचा प्रकार थांबवावा व संस्थेवर प्रशासक नेमल्यास तर आता महाराष्ट्र शासनाचा प्रतिनिधी नियमावा व संस्थेला सुरळीत प्रकारे चालवण्यास अडथळा राहणार नाही. तसेच भ्रष्ट संस्थेच्या प्रकारामुळे संस्था बदनाम होत असून पूर्वीची संचालक बॉडी होती यांचे मलिदा खाणे ह्यावरून वाद होते व हे संस्थाचालक विद्यार्थ्यांच्यावरती जातीवादी प्रकार निर्माण करून हीन दर्जाची विद्यार्थ्यांना वागणूक देत होते. सुधीर विद्यार्थी हे गोरगरीब घराण्यातील असून ऊसतोड मजुरांचे व मोलमजुरांचे असल्याने हिते हा प्रकार कायम घडत असल्याने समाज कल्याण व सामाजिक न्याय विभागाचे जे अधिकारी आहेत हे ते मलिदा खाण्यातच धन्यता मानतात. या सर्व प्रकरणाचा जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी तात्काळ लक्ष घालावे. MH10 Sangli News Sonyal प्रतिनिधी दावल हुसेनी नदाफ यांचा रिपोर्ट.
इथं करताय काय काय देते दुपारी खायला? हां हां, एवढंच. मग बाकीचं अंडी? अंडी नाही. जोरात बोल, जोरात बोल. आणि हे आपलं भाजीपाला वगैरे नाही? भाजीपाला अजिबात नाही. आणि हे आपलं चक्की वगैरे आठवड्यातनं शेंगदाणे चक्की वगैरे काय देतात काय? नाही. बरोबर आहे का? अजून काय काय? फक्त तुम्हाला भात, भात आणि आमटी, भाजीपाला नाही, काय नाही. हां, एवढंच ना? हा, असं किती दिवस झालं देते तसं? वर्ष झालं, 2 वर्ष झालं काय, महिना, 2 महिने? पहिल्यापासून 2 वर्ष झालं का? एक वर्ष, चौथं वर्ष चालू आहे. 4 वर्ष झालं असं कुणी म्हणजे असं फक्त नुसतं डाळ आणि भात, भाजीपाला नाही, काय नाही. ठीक आहे. किती वेळा आहे तू शाळेला? तुमचं शिक्षक कोण आहे तरी, क्लास टीचर? मी मुचंडी. अजून दुसरं मुलं कोण आहे? काय काय देते रे?
नाही ना? हा, भात आमटी. इथं हायस्कूल शाळेमध्ये आता पोरांना मध्यान्ह आहार म्हणजे काय काय बनवता तुम्ही?
काय आहे ते मसाले भात, आमटी आणि उसळ एवढं करतो.
उसळ. उसळ किती दिवसातनं करताय?
आठवड्यात एकदा दोनदा करतो.
दोनदा. मग शासनाकडनं किती काय येते आठवड्याला एवढं काय अंडी वगैरे मध्यान्ह आहारामध्ये काय देते काय? किती दिवस झालं?
एक महिना काय 2 वर्ष झाले ते बंदच झालं ते.
अंडी द्यायची 2 वर्ष बंद आहे. फक्त भात आमटी.
अंडी बंद आहे. हा, ते शासन काय देतं बघा, तेवढं करून खायचं.
हां, म्हणजे इथं जेवण बनवायला किती जण आहे तुम्ही?
आम्ही दोघं आहे त्यात.
कोण कोण आहे?
ते बाई एक आहे, ते बापूची बाई.
हां, त्याने आलेले नाहीत काय आज?
आज ते वारलं म्हणजे.
बरं, ठीक आहे. तिथं काय काय बनवलंय मग जरा दाखवा बघू आम्हाला, काय काय बनवलंय?
ते आलं नाही म्हणून.
हां, काय काय बनवलंय?
भात.
हे भात. हां, अजून आमटी?
आज आमटी नाही, भात.
नुसता भात. म्हणजे असं मसाला भात बनवल्या दिवशी आमटी तुम्ही बनवत नाही?
नाही.
ठीक आहे. शासनानं जेवढं देते त्याच्यामध्ये फक्त तुम्ही भात आणि आमटी दोनच.
उसळ.
हां.
ते काय?
कितवी ते कितीपर्यंत देत आहे?
पाचवी धरून आठवीपर्यंत.
आठवीपर्यंत. ठीक आहे. अंडी वगैरे असलं काय देत नाही?
काय ते नाही.
हां. किती वर्ष? 2 वर्ष झालं.
हा.
Okay.
MH10 Sangli News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.